नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री क्षेत्र कुरवपूर करगड्डी या स्थानाची माहिती घेणार आहोत. हे स्थान आंध्र प्रदेशातील कृष्णा स्टेशनपासून सत्तावीस किलोमीटर अंतरावर आहे. सत्पुरुष येथील श्री श्रीपाद श्रीवल्लभ हे आहेत. विशेष तपोभूमी, ध्यानधारणा, उपासनेसाठी उत्तम ठिकाण आहे. पादुका श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या पादुका येथे आहेत. उपासनेच्या माध्यमातून आत्मिक बळ बळ मिळवून मानवी जीवनाची कर्तव्ये पूर्ण करत परेश परमेश्वराची प्राप्ती करणे हा दत्त उपासनेचा मार्ग आहे. महाराष्ट्रात दत्त संप्रदायाचा सर्वाधिक प्रसार झाला. या कारणास्तव महाराष्ट्रात अनेक प्रसिद्ध दत्तस्थाने आहेत. दत्तोपासनेला श्री नरसिंह सरस्व सरस्वतींमुळेच दत्त संप्रदायाचे स्वरूप प्राप्त झाले. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तात्रयांचेच पहिले अवतार मानले जातात. कुरवपूर हे त्यांचे अक्षय निवासस्थान होय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ श्री दिगंबरा या मंत्राचा उच्चार होतो क्षणीच नजरेसमोर येते ते श्री क्षेत्र कुरवपूर. या मंत्राचा उगम ज्या ठिकाणी झाला तेच ते प्राचीन स्थान. ही तपोभूमी मानली जाते. दत्तभक्तांचा वेद समजल्या जाणाऱ्या गुरुचरित्र या मंत्र मंत्र ग्रंथातील अध्याय पाच ते दहा हे प्रथम दत्तावतार यांच्याविषयी आहेत. भगवान दत्तात्रय यांनी सुमती व आपलराज या दिलेल्या यांना दिलेल्या वचनांप्रमाणे त्यांच्या पोटी जो प्रथम अवतार संपन्न केला ते श्रीपाद श्रीवल्लभ होय. वयाच्या सोळाव्या वर्षी मातापित्यांचा निरोप घेऊन श्रीपाद श्रीवल्लभ प्रथम गोकर्ण महाबळेश्वरला गेले व तेथून श्रीशैल पर पर्वतावर जाऊन तेथे त्यांनी काही काळ वास्तव केले. नंतर फिरत फिरत ते कुरवपूर येथे आले. तेथे बावीस वर्षे तपश्चर्या करून इथूनच ते अंतर्धा अंतर्धान पावले. कुरवक्षेत्र कुरवपूर क्षेत्र स्वातंत्र्यापूर्वी निजाम राज्यात होते. सध्या ते कर्नाटकात रायचूर जिल्ह्यात जिल्ह्यात येते. कुरगुड्डी या छोट्या खेड्याजवळ कृष्णा नदीचे नैसर्गिकरित्या दोन भाग झाले आहेत व ते व पुढे ते दोन भाग एकत्र आले आहेत. जेथे कृष्णेचा दोन भागात विभाजन झाले आहे त्या भागाला कुरगुड्डी बेट म्हणतात. हेच ते श्रीपाद श्रीवल्लभा वल्लभांचे स्थान. याच बेटावर दगडाच्या गुहेत श्रीपाद श्रीवल्लभ तपश्चर्या करीत व या गुहेसमोरील मोठ्या audumbar वृक्षाखाली अनुष्ठान करत. बेटावरील दोन चार घरी माधुकरी मागून ते निर्वाह करीत. सकाळी उठल्यावर नदीवर स्नान करून ते सूर्यनमस्कार घालीत.
ते ज्या शिळेवर उभे राहून सूर्यनमस्कार घालीत त्यावेळची त्यांची शिळेवर पडणारी छाया अजूनही स्पष्ट दिसते. त्यांच्या पावलांच्या खुणाही त्या शिळेवर दिसतात. हा परिसर मोठा रम्य आहे. पादुका, मंदिर, आजूबाजूची वनश्री हे सर्व मन प्रसन्न करणारे, त्याचप्रमाणे अंतर्मुख करणारे आहे. कुरवपूर हे स्थान कित्येक वर्ष अज्ञातच होते. पण श्रीगुरूंच्या शोधात आलेल्या श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांनी या स्थानाचा शोध लावला. कुरवपूर हे आंध्र आणि कर्नाटक यांच्या सीमेवर रायचूर जिल्ह्यातील एक खेडे आहे. चारी बाजूंनी कृष्णामाईच्या प्रवाहांनी वेढलेले हे बेट आहे. पावसाळ्यात कृष्णामाईच्या पुरामुळे आणि उन्हाळ्यात न न सोसणाऱ्या कडक उन्हामुळे येथे जाणे त्रासदायक होते. डिसेंबर ते फेब्रुवारी हे तीनच महिने येथे प्रवासाला सुखकारक असतात. श्रीपाद मंदिर. श्रींचे मंदिर ऐसपैस आहे. मंदिराच्या भव्य दरवाजाच्या दोन्ही बाजूस दोन दगडी कट्टे आहेत. त्यांच्या शेजारी दगडी भिंती आहेत. महाद्वारा महाद्वारा महाद्वारावर कमान आहे. तेथे वाकून नम्रपणे हस्तस्पर्श करून आत गेल्यावर दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांना बसण्याकरता दोन देवड्या आहेत. भ भव्य अश्वत्थ म्हणजेच पिंपळ, कडुलिंब वृक्ष असून त्यांना दगडी पार बांधला आहे. पाराच्या उत्तर बाजूच्या दोन्ही कोपऱ्यावर घडीव दगडी वृंदावने आहेत. या पारावर दक्षिणाभिमुख दोन मंदिरे असून एका मंदिरात दक्षिण दक्षिणाभिमुख काळ्या शालिग्राम शिळेची मारुतीची रेखीव मूर्ती आहे व दुसऱ्या मंदिरात केशवमूर्ती आणि शिवलिंग पादुका आहेत. या पारासमोरच मुख्य पूजास्थान असून ए तेथेच श्रीपाद श्रीवल्लभ जप, तप, अनुष्ठाना अनुष्ठानादी कर्मे करत असत. यालाच निर्गुणपीठ पार म्हणतात. स्वतः महाराज ज्या ठिकाणी अदृश्य झाले असल्यामुळे निराळ्या स्वरूपात पादुका नाहीत. याच ठिकाणी दिव्य असा अनुभव आपल्याला मिळतो. अर्थात त्यांच्या त्या अर्थात त्यासाठी तेवढी साधनाही आवश्यक आहे. आपण तेवढी तपश्चर्या केली पाहिजे किंवा आपण तेवढं त साधना केली पाहिजे, तर त्या त्याचं फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. पुरातन वटवृक्ष. तर पुरातन वटवृक्षामध्ये श्री श्रीपाद श्रीवल्लभांची अनुष्ठानाची जागा. सदर वृक्ष साधारणपणे नऊशे वर्षापूर्वीचा आहे. याचेच डोलीमध्ये मोठा सर्प आहे. याच ठिकाणी सोलापुराच्या भक्तमंडळींनी श्रीपाद श्रीवल्लभांची मूर्ती व पादुका स्थापन केल्या आहेत. श्री टेंबेस्वामी गुहा. तर ही गुहा निसर्गतच असून प्राचीन आहे. या ठिकाणी श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांनी एकोणीसशे दहामध्ये चातुर्थाश्रमीय चातुर्मास संपन्न केला. आता या ठिकाणी बांधकाम होऊन शिवमंदिर बांधले आहे. या ठिकाणी टेंबेस्वामी महाराजांनी प्रत्येक संकटावर रामबाण उपाय असलेल्या घोर कष्टोद्धरण स्तोत्राची रचना केली. महाराज येथे तपश्चर्येला बसत. रांगत रांगत आत जाता येईल एवढी चिंचोळी वाट आहे. आतमध्ये केवळ एक माणूस बसू शकेल एवढी या गुहेची उंची व जागा आहे. फारशी गर्दी व मनुष्यस्पर्श न लाभलेल्या कुरवपुराच्या वातावरणात एक पवित्र आणि चैतन्य भरलेले आहे. ते तिथे जाणवतेच. कुरवपूर, जिल्हा रायचूर, कर्नाटकात हे क्षेत्र कृष्णा नदी नदीमध्ये असलेल्या एका बेटावर आहे. या क्षेत्राच्या चोहोबाजूंनी पाणी आहे. या क्षेत्री श्रीपाद श्रीवल्लभांनी चौदा वर्ष वास्तव्य केले. श्री दत्त अवतार योगीराज श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांनी याच ठिकाणी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या अठरा अक्षरी मंत्राचा साक्षात्कार झाला. याच ठिकाणी वासुदेवानंद सरस्वती यांच्या वास्तवाने पावन झालेली गुहा आहे. याच ठिकाणी श्री पाचलेगावकर महाराजांना श्रीपाद वल्लभांचा साक्षात्कार झाला. पंचदेव पहाडा गावाजवळ दत्त उपासक विठ्ठलबाबांनी वल्लभपुरम नावाचा आश्रम स्थापन केला आहे. या आश्रमात निवासाची व भोजनाची व्यवस्था आहे. स्वतःच्या गाडीने कुरवपुराला जाणाऱ्यांसाठी या आश्रमात गाडी पार्किंगची व्यवस्था आहे. वल्लभपुरम या आश्रमात श्री श्रीपाद वल्लभ स्वामींचा दरबार आहे. याच ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी सूर्यनमस्कार घालण्यासाठी येत असत. यांच्या खुणा आजही पाहावयास आपल्याला मिळतात. audumbar वृक्ष. तर या बेटावर असणाऱ्या औदुंबरचा वृक्ष अत्यंत डौलदार आहे. या ठिकाणी पारायण करण्यासाठी कट्टा बांधला आहे. या ठिकाणी काम करणारे पुजारी व त्यांचे कुटुंबीय येथे येणाऱ्या यात्रेकरूंच्या राहण्याची, जेवणाची, चहापाण्याची सोय नाममात्र खर्च घेऊन करतात. सदर बेटावर दुसरे व्यावहारिक साधन नसल्याने हे संपूर्ण बेट म्हणजे एक तपोभूमीच आहे. मनापासून ज्यांना या दत्तगुरूंची सेवा, पारायण, जप त्यांच्यासाठी हे स्वर्गभूमीच आहे. कुणाची कुणाचाही त्रास नाही. स्पीकर, रेडिओ, टी व्ही यांचा व्यत्यय नाही. फक्त एकांतच. केवळ सांगून, वाचून अथवा ऐकून या स्थानाचे महत्त्व कळणार नाही, तर तिथं गेल्याशिवाय आपल्याला त्याचं महत्त्व समजा समजणार नाही. अतिशय पावन असं झाले आहे. श्री टेंबेस्वामी, श्रीधरस्वामी यांनी येथे तपस्वी व्यक्तींनी या ठिकाणी मुक्काम केला आहे. येथील कृष्णा नदीच्या विस्तीर्ण पात्रात अनेक शिळा आहेत. असे वाटते की पूर्वीची ऋषी मंडळी ध्यानमग्न होऊन शिळेच्या रूपात येथे बसले आहेत. आपल्याकडे एक प्रथा आहे, देवदर्शन हात पाय धुतल्याशिवाय घेऊ नये. या ठिकाणी मंदिरात पाय धुतल्याशिवाय प्रवेश मिळतच नाही. येथील कृष्णा नदीच्या पात्रात पाय टाकल्यावर साऱ्या जगाचा विसर पडतो आणि दृष्टीस पडते ते फक्त श्रीपाद मंदिर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.